Jayant Patil म्हणजे तुला काय आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझीचड्ढी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. त्याची एवढी मान उंचावण्यासारखी तो एवढा मोठा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Jayant Patil म्हणजे तुला काय आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझीचड्ढी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. तू कदाचित या वाळवा तालुक्यात कधी आता यायचा प्रयत्न कर, तुला जर नाही कपडे काढून जर परत पाठवला त्या आटपाडीच्या तालुक्यात तर तुला पुन्हा सांगितलं नाही म्हणजे तू पुढच्या वेळेस तू तेवढा जत तालुक्यातनं निवडून येऊन जा, हे माझं तुला चॅलेंज आहे उघड. त्या बाबतीत मला काय जास्त बोलून त्याची एवढी मान उंचावण्यासारखी तो एवढा मोठा तो अतिशय नालायक आणि लबाड माणूस आहे. आणि मगाशी कुणीतरी काना मात्रा नसणारा म्हणणं जे म्हणले, काना मात्रा म्हणणं हे चुकीचं आहे. काना मात्रा नसणाऱ्याने सुद्धा शिंगरूबाच्या ह्याच्यातला वाट दाखवली, ते काना मात्रा नसणाऱ्याने दाखवली. त्याच्यामुळं सगळ्या धनगर समाजाला तुम्ही वेठीस धरून हे काहीतरी चुकीचे वक्तव्य करू नका. ज्यांनी कुणी काही केलं त्याच्या बाबतीत आम्ही आहे. आणि मगाशी आमच्या लालासाहेबांनी सांगितलं की ते जाऊन तिथं पाय काढूया, चला आत्ता तयारी करूया, त्याच्या आईला धरून कुठं असेल तिथं त्याला आत्ता हुडकून काढूया. विषय तो नाही, पण एकासाठी तुम्ही सगळ्यांना काना मात्र घेऊ नका. आम्हाला हे बी सांगायचं आहे तुम्हाला. तर असं काही करू नका. एकानं चूक केली म्हणून त्याच्याबद्दल सगळी काही त्याच्यात बांधील नाही ती. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर त्याची ती लायकीच नाही. त्या लायकीपणा त्यानं वागला नाही. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं मालखानी घालायला लावायचे काम केलं. बापूंसारख्यावर तो बोलतो, एवढा मोठा झाला का नालायक तो? असं नाही व्हायला पाहिजे. आपली उंची वळखा. तुम्हाला आमदार लोकांनी केलं, तुम्ही कामं करा लोकांची. अरे तिथं जत तालुक्यात लोक वनवा वनवासी पडले, ते त्यांची कामं करणार, बाकीची मापं काढून तो फ्लॅशमध्ये याचं काम करतो का? फडणवीस साहेब, तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब आवर घालावा. तुमचा पक्ष सुसंस्कृत पक्ष म्हणतात, तर ही संस्कृतीची भाषा नव्हे असं मला वाटतं. आणि जो माणूस बापू बिरू आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणात वापरतो, बापू बिरू यातलं काय येतं तुला, बाळूमामाचं काय येतं तुला, तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीनं पावला पाऊल टाका. बाळूमामानी काय केलं ते बघा, बापू बिरूनी काय केलं समाजासाठी ते बघा, आणि तुम्ही समाजासाठी काय करताय हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा. आम्हाला जास्त बोलायला लावू नका. आम्ही बोलतो, थोडकंच बोलतो, पण कार्यक्रमच करतो, एवढंच लक्षात घ्या आणि एवढंच आम्हाला सांगायचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.